मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ वडगाव मावळ येथील भेगडे लॉन्स येथे करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालण्यात आले. शिवसेना, भाजप, आरपीआय, रासप, रयत क्रांती संघटना महायुतीच्या मेळाव्याचे प्रास्ताविक यदुनाथ चोरगे यांनी केले. जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या शुभहस्ते प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या तथा शिवसेना भाजप युतीच्या समन्वयक आमदार डॉक्टर नीलम गोऱ्हे, मावळचे आमदार बाळा भेगडे, माजी आमदार दिगंबर भेगडे, रूपलेखा ढोरे, भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रशांत ढोरे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश युवा सचिव जितेंद्र बोत्रे, तालुका युवा अध्यक्ष बाळासाहेब घुटकुले, तळेगावच्या नगराध्यक्षा चित्रा जगनाडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील शेळके, लोणावळ्याच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, उपाध्यक्ष संजय अडसुळे, आरपीआय पुणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा यमुना साळवे, आरपीआय लोणावळा शहराध्यक्ष कमलशील म्हस्के, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळाभाई कदम, भाजपाचे प्रभारी भास्करराव म्हाळसकर, शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन चिंचवडे, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख योगेश बाबर, शिवसेना तालुका प्रमुख राजू खांडबोर, उपतालुका प्रमुख आशिष ठोंबरे, तालुका समन्वयक बाळासाहेब फाटक, लोणावळा शहर प्रमुख सुनील इंगुळकर, शिवसेनेच्या जिल्हा महिला संघटक शादान चौधरी, रवींद्र आप्पा भेगडे, बाळासाहेब जांभूळकर, शंकरराव शेलार, संतोष दाभाडे, अविनाश बवरे, गुलाबराव म्हाळसकर, पंचायत समिती सभापती सुरेखा कुंभार, नंदाताई सातकर, एकनाथ टेळे, ज्ञानेश्वर दळवी, भारत ठाकूर, चंद्रशेखर भोसले, रामनाथ वारिंगे, माऊली शिंदे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. मावळातून राष्ट्रवादीला एकही मत न देता गोळीबारात शहीद झालेल्या शेतकऱ्यांना खरी श्रद्धांजली व्हावी असं आवाहन करून जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे म्हणाले,
त्यावेळेस भारतीय किसान मोर्चाच्या आणि मावळमधल्या सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे अजित पवारांनी बोलावलं होतं, चर्चा करण्यासाठी बोलावलं होतं. वाटत होतं काहीतरी निर्णय लागेल, परंतु अजित पवारांनी उर्मटपणे सांगितलं होतं, बाळासाहेब तुमच्या विधानसभेतले शब्द तुम्हाला आठवत नसतील पण मला आठवत आहे. उर्मटपणे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही किती विरोध करा, उद्या गरज पडली तर पोलीस फोर्स आणि पोलीस बळाचा वापर करून मी हे काम करणार म्हणजे करणार, तुम्हाला भीक घालणार नाही. अशा प्रकारचं वक्तव्य करून निकाल काय झाले असतील मला माहित नाही, पण अशा प्रकारची मानसिकता ज्या व्यक्तीची होती तो बारामतीचा जनरल डायर आज मावळमध्ये येऊन विचार बोलतोय, माझ्या मुलाला मत द्या.
तुम्ही सर्वजण सावधान व्हा. बेंबीच्या देठापासून एक ना एक शब्द मी खरा बोलतोय, हे राजकीय भाषण नव्हे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज वेळ आली आहे. बाळासाहेब, मला वाटतं पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये मी आलो, तुम्ही आणि खडसे, आणि तिथल्या घोषणा मी ऐकलेल्या आहेत, तो उद्वेग मी पाहिलेला आहे कार्यकर्त्यांचा, तो राग आज या तेवीस एप्रिलला जे मतदान होणार आहे त्या दिवशी दिसला पाहिजे. एक मत देखील या मावळमधून राष्ट्रवादीला मिळाले नाही पाहिजे. एक मत देखील. खरा मावळचा मावळवासी तो असेल, खरी श्रद्धांजली ती तीन हुतात्म्यांना ती असेल.
मावळची जनता साधी भोळी नाही. अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये पराभूत केले, मावळात त्यांच्या मुलाचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही असं सांगून डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या
की ज्या अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये भाजप शिवसेनेने पराभूत केलेला आहे, महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता पराभूत झालेली आहे, अशा वेळेला अजित पवारांचा मुलगा परत तिथून निवडून आणायचा म्हणजे यांचा सत्तेमध्ये जसं गुळाला मुंगळा चिकटून बसलेला असतो त्याच पद्धतीने पार्थला त्यांनी एका अशा स्वरूपामध्ये केवळ सत्तेच्यासाठी म्हणून समोर आणलेलं आहे. तो एक युवक आहे, एक मला तर असं वाटतं की त्याचा खरा वेळ जे आहे ना, त्यांनी जे सगळं प्रचाराचं स्वरूप चालवलेलं आहे, मी भाषणावरून अडखळले त्याच्यावरती काही फार बोलणार नाही, कारण ते अजून भाषण हळूहळू सुधारेल. अजितरावांना तरी सुरुवातीला कुठे भाषण करता येत होतं, आम्ही पाहिलं ना स्वतः कसं भाषण असायचं ते. त्यामुळे भाषण जे आहे ते हळूहळू टगेगिरी करून सुद्धा सुधारून घेता येतं. परंतु त्याचं जे चाललंय प्रचार मोहीम, तर मला तर सिरियसली असं वाटतंय आपण की त्याला कोणतरी चांगलंच मिसगाईड करतंय. त्याला असं सांगितलंय तू घोड्यावर बसलास, ट्रेनमधून गेलास, धावत सुटलास तर लोक मतं देतील. तर पार्थला सुद्धा कळणार नाही की आपल्याला कशावर नेऊन बसवलेलं आहे.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा विषय असो की मतदारसंघातील समस्या आपण लोकसभेत नेहमीच मांडल्या आहेत अशी भावना व्यक्त करून खासदार श्रीरंग बारणे म्हणाले,
आणि म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माणसामध्ये राहून, जनमानसामध्ये राहून सामान्य माणसाचे दुःख जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम मी सातत्याने केले. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्याला न्याय देण्याची भूमिका देखील प्रामुख्याने घेतलेली. आणि म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून असताना स्थानिक पातळीपासून देशाच्या लोकसभेमध्ये अतिशय उत्तम काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून संसदेने देखील मला गौरवण्यात आले. आणि म्हणून काम करत असताना एक चांगलं काम या राज्यामध्ये आणि देशामध्ये होईल त्या दृष्टिकोनातून देखील काम केलेले आहे. ही निवडणूक खरं तर पुन्हा व्यक्तीला देशाच्या संसदेमध्ये पाठवण्यापेक्षाही ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची.
कारण जगाच्या पाठीवरती भारत देश एक बलशाली देश होण्यास होऊन पाहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेले पाच वर्ष सक्षमपणे भारतामध्ये एक विकास आणि विकासाच्या माध्यमातून जगाचं लक्ष वेधण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. जे देश भारताकडे कान्या डोळ्याने पाहतात, जे वाईट नजरेने पाहतात, त्याला देखील धडा शिकवण्याचं काम पंतप्रधानांनी चोख उत्तर देऊन केलेले आहे. आणि म्हणून प्रत्येक भारतीयाने हा स्वाभिमान बाळगला पाहिजे की या देशामध्ये एक सक्षम सरकार गेले अनेक वर्षापासून कधी देखील नव्हतं. भारताची प्रतिमा जगाच्या नकाशावरती एक वेगळी करण्याचं काम, वेगळी उमट उमटवण्याचं काम ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आणि त्याला मुहूर्तमेढ करून आपण मतदानाच्या रोजी अधिक बळकट करण्याचं काम येत्या एकोणतीस एप्रिलला आपल्याला करायचे. आणि म्हणून ही निवडणूक ही निवडणूक केवळ निवडणूक नाही, तर ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून, या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. आणि ज्या पक्षाने चारचा आकडा देखील ओलांडला नाही गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डबल आकडा देखील या निवडणुकीमध्ये होणार नाही. आणि मग देशाचे स्वप्न पाहणाऱ्या या पक्षाला नेस्तनाबूत करण्याचं काम आपण देखील करायचे.
मावळचे आमदार संजय उर्फ बाळा भेगडे यांनीही मनोगत व्यक्त करून ते म्हणाले,
आमची स्पर्धा ही मतातून मिळणाऱ्या आघाडीची आहे, विरोधकांच्या बिघडलेल्या आघाडीची नाहीये. मित्रांनो, आपण एकोणतीस दिवस सातशे चव्वेचाळीस तास चव्वेचाळीस हजार सहाशे चाळीस मिनिट ज्यावेळेस पूर्ण होतील आणि चव्वेचाळीस हजार चारशे साठावा मिनिट संपल्यानंतर एकसष्टाव्या मिनिटाला आपण मतदानाला मावळ लोकसभेमध्ये सुरुवात करणार आहोत. मागच्या वेळची आघाडी आपल्याला माहिती आहे आपण किती दिली होती. सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, गावातल्या शेवटच्या टोकापर्यंत आपण पोहोचलो आणि त्या ठिकाणावरून आपण मावळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी विश्वास दाखवला. मावळ लोकसभेमध्ये नवीन इतिहास निर्माण करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मावळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी केलं, हे सांगायला देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये मजबूत सरकार या देशाला पुन्हा एकदा विकास आणि महासत्तेकडे पुढे नेत असताना राज्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये या राज्याला एक प्रगतशील महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न आणि तुमच्या आमच्या स्वप्नातला खरा महाराष्ट्र विकासाच्या माध्यमातून पुढे नेत असताना आज आपण मावळ देखील त्याच पद्धतीने विकासाच्या माध्यमातून जोडण्याचं काम केलं.
लोणावळा शहर भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी लोणावळा नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांची निवड जाहीर करून त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.